नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dr. Dattatray Gawade, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव. आपण आंबा पिकाची किंवा आंबा बाग सल्ला अशी जी सिरीज चालू केलेली आहे त्याच्यातला आपण आजच्या भागामध्ये आंबा बागेतील फुलगळ किंवा मोहर गळ ह्याच्यावर आपण ह्या भागेमध्ये बघ भागामध्ये बघणार आहोत. तर आपण सध्या बघत आहोत महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, दव पडणे, धुकं पडणे अशी परिस्थिती झालेली आहे आणि मोहरसुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला आंब्याला आलेला आहे. ह्या वर्षीचं आपण जर बघितलं तर मोहर गळण्याचं सुद्धा म्हणजे जास्त कारण असू शकते आणि तेच आपण ह्या भागामध्ये बघणार आहोत. तर तत्पूर्वी शेतकरी बंधू, आपण जर नवीन असाल तर ह्या यूट्यूब चॅनलला आपण लाईक, सबस्क्राईब आणि माहिती आवडल्यास कॉमेंट्स करावे व आंबा बागायतदारापर्यंत ही माहिती आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोच करावी अशी मी विनंती करतो. तर आपण ह्या भागामध्ये का आपण मागच्या भागामध्ये बऱ्याच आपण बघितलेले आहेत मोहर अवस्थेत काय काय उपाययोजना करायच्या आहेत किंवा काय काय त्याच्यावर नियंत्रण करायचे आहे किंवा मोहर असल्याच्या काळामध्ये कुठल्या फवारण्या घ्यायच्यात आपल्याला, हे सुद्धा आपण त्याच्यात बघितलं आहे. आणि ह्या भागामध्ये आपण बघणार आहोत किंवा आत्ताच्या वातावरणातील बदल किंवा जे ढगाळ वातावरण, धुकं पडणे ह्या ज्या गोष्टी झालेल्या दिसतात आपल्याला महाराष्ट्रामध्ये, तर त्याच्यावर आपल्याला उपाययोजना करणं गरजेचं आहे. आणि ह्या अवस्थेमध्ये आपण जर बघितलं तर मोहराचं आपल्याला संरक्षण व्यवस्थितरित्या झालं पाहिजे. सध्याच्या परिस्थितीला जर बघितलं आपण तर ह्या वर्षीचा जर विचार केला तर जवळपास चार ते पाच मेपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू झाला होता. तो जवळपास नोव्हेंबरपर्यंत पाऊस आपल्याकडं चालू होता आणि त्याच्यामुळं काय झालेलं की आंब्या बागामध्ये किंवा ह्या बागेमध्ये मोठ्या प्रमाणात मॉइश्चर किंवा ते झाल्यामुळं आपल्याला काही भागामध्ये मोहरसुद्धा चांगल्या पद्धतीने आलेला दिसत आहे. पण ह्याच्यामध्ये जर बघितलं तर मोहर जो आपल्या बागेवर येतो तर त्याच्यातले स्त्रीलिंगी आणि पुल्लिंगी असे दोन प्रकारचे ह्याच्यात म्हणजे फुलं असतात. तर स्त्रीलिंगी फुलं जर बघितले तर साधारणपणे पाच ते तीस टक्केच असतात आणि जे म्हणजे नर फुलं असतात हे जवळपास सत्तर ते नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत असतात. आणि मग ह्याच्यातून जर आपल्याला ह्याची फळधारणा जर बघितली तर आपल्याला ह्याच्यात मोठ्या प्रमाणात गळसुद्धा होती. आणि शेवटचा जर विचार केला, संशोधनानुसार असं सुद्धा सिद्ध आहे की आपल्याला जेवढा मोहर आलेला आहे त्याच्यापैकी फक्त पॉईंट चार टक्के ते पॉईंट पाच टक्के जरी फळं भेटले तरी आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचं उत्पादन निघलं असं समजलं जातं. मग हे आपल्याला ह्याचं परागीभवन आणि त्याचबरोबर ह्या वातावरणाला मोहराचं संरक्षण आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला व्यवस्थितरित्या साध्य करणं गरजेचं आहे. कारण की आत्ता जर बघितलं तर आपण मोठ्या प्रमाणात बघतात की आंब्यावर ह्या अशा अवस्थेमध्ये आता मोहर आलेला आहे किंवा काही ठिकाणी आपण म्हणजे सेटिंगसुद्धा झालेली दिसून येते. तर इथं आपल्याला दिसन थोडी थोडी बारीक बारीक सेटिंग झालेली आहेत. तर हे पॉलिनेशन किंवा परागीभवन व्यवस्थित झाल्यामुळं आपल्याला त्याचं व्यवस्थितरित्या तयार झालेलं दिसून येतं. तर ह्याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं जर लक्षात घ्यायचं म्हटलं तर ह्या अवस्थेमध्ये आपल्याला एक तर फळगळ फळगळ होण्याची कारणे आणि त्यावरील उपाययोजना आपल्याला महत्त्वाचं ह्याच्यात लक्षात घेणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये ऑक्झिन इफेक्ट जो आहे हा एक महत्त्वाचा त्याच्यातला भाग आहे. मग त्याच्यामध्ये इंडोल ॲसिटिक ॲसिड म्हणजे हे जे संप्रेरक आहेत किंवा नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड हे दोन्ही बी आपल्याला त्याच्यामध्ये महत्त्वाचे रोल आहेत. आणि हे तिथं आपल्याला हे म्हणजे मोहरातून फळधारणा किंवा बारीक बारीक फळधारणा होता वेळेस हे पेशीचं जे विभाजन आहे किंवा त्याचं जे पूर्ण वाढ आहे पेशीची ही आपल्याला ह्या दोन घटकापासून होते. मग त्याच्यामध्ये I A आणि एन ए हे दोन महत्त्वाचे आपल्याला त्याच्यात घटक आहेत. आणि मग हे फळामध्ये फांदीमध्ये कमी अधिक प्रमाणात ऑक्सिजन तयार होते आणि फांदीच्या तुलनेत आपल्याला जर बघितलं तर फळात जास्त ऑक्सिजन असेल तर फळगळ होत नाही. हे एक आपल्याला शेतकरी बंधूंनी लक्षात घेणं गरजेचं आहे. मग ह्याच्यासाठी जर आपल्याला बघितलं तर काही ह्याच्यावर तापमानातील चढ व उतार किंवा सूर्यप्रकाश ह्याच्यामुळं ह्या मोहरावर किंवा त्या बारीक जे आपल्या कैऱ्या तयार झालेल्या आहेत त्याच्यावर बु भुर भुरी रोग किंवा तुडतुडे, मावा ह्या किडीचा प्रादुर्भाव होतो आणि मग ह्याच्यामुळं ऑक्सिजनचा नाश पावतो. आणि मग त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला फळ धरून राहण्याची क्षमता ह्या झाडामध्ये कमी होते आणि मग त्याच्यामुळं ड्रॉपिंग जास्त प्रमाणात झालेलं दिसून येतं. ह्याच्यासाठी आपल्याला उपाययोजना काय करणं गरजेचं आहे तर सेटिंग झाल्याबरोबर जिब्रेलिक ॲसिड जे जी आहे पन्नास पी पी एमचं म्हणजे एक ग्रॅम प्रति वीस लिटर पाणी याप्रमाणे आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. यानंतर युरिया दोन टक्के म्हणजे वीस ग्रॅम अधिक कार्बनडेजिम दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे आपल्याला त्याच्यामध्ये फवारणी घेणं गरजेचं आहे. आंबा फळ बाजरी ते वाटाण्याच्या आकाराचे झालेले असताना सामान्यतः वातावरणातील तापमानात वाढ सुरू झालेली असल्यास आपल्याला अशा वेळी नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड वीस पी पी एम म्हणजे दोन ग्रॅम अधिक युरिया दोन टक्के म्हणजे दोन किलोग्रॅम अधिक कार्बनडायझिम शंभर ग्रॅम प्रति शंभर लिटर पाणी याप्रमाणे तापमानाच्या अंदानु अंदाजानुसार बारा ते पंधरा दिवसाच्या अंतराने किंवा पंधरा ते दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने दोन ते तीन फवारणी आपल्याला ह्याच्यात घेणं गरजेचं आहे. जाती पक्वतेनुसार हे थोडाफार बदल आहे आणि जसा मोहर असेल किंवा जशा पद्धतीने आपल्याला फळधारणा झालेली असेल त्याच्यानुसार आपल्याला त्याचा उपाययोजना करणं गरजेचं आहे. हवामानातील बदल हा दिवसेंदिवस म्हणजे आपण जर सध्या बघत असलात महाराष्ट्रातलं तर रात्रीचं टेम्परेचर हे बऱ्यापैकी खाली जाते आणि दिवसाचं टेम्परेचर हे वर आलेलं दिसते, म्हणजे वाढलेलं दिसते. हा चढ उतार जो आहे ह्याच्यामुळं आंबा बागेवर किंवा आंब्याच्या मोहरावर किंवा जी फळधारणा झालेली आहे ह्याच्यात गळ होण्याचं प्रमाण हे जास्त असतं, होऊ शकतं. त्याचबरोबर वादळी वातावरण, बिगर मोसमी पाऊस म्हणजे जो आपल्याला अवकाळी पाऊस आपण म्हणतो तो, किंवा धुके, ह्याच्यामुळे कीड रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव वाढू शकतो. आणि मग जर एखाद्या वेळेस टेम्परेचर पस्तीस अंशाच्या वर जर गेलं तर आपल्याला लहान फळामधील ऑक्सिजनचा नाश पावतो, फळगळ जास्त प्रमाणात होते. म्हणजे जसं टेम्परेचर पस्तीसच्या पुढं जाईल तसं ह्या फांदीतलं किंवा ह्या फळधारणा जिथं होणार आहे त्याच्यातलं ऑक्सिजन जे आहे हे नाश पावतं आणि त्याच्यामुळं फळधारणा जास्त होते. उपाययोजन आपल्याला ह्याच्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला हे मी अगोदर जसं सांगितलं त्या पद्धतीने फवारणी ह्याच्यात करणं गरजेचं आहे. फेब्रुवारी असो किंवा मार्च महिन्यामध्ये जर टेम्परेचर वाढलं तर जमिनीच्या मजबुरीनुसार दोन ते तीन आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे. म्हणजे हवेमध्ये थोडासा आर्द्रता किंवा टेम्परेचर डाऊन राहील. त्याचबरोबर तापमानातील ताणामुळे गळणारे जे लहान फळे आहेत ते टिकून आपल्याला राहतील आणि साधारणपणे लहान आकाराच्या ज्या फळांना चटका बसणार आहे उन्हाचा हा आपल्याला काही प्रमाणात सहनशील करण्याची त्यांची ताकद राहील. हे आपल्याला अशा पद्धतीने करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ह्या परिस्थितीमध्ये कीड रोगाचा सुद्धा मुळे गळ मोठ्या प्रमाणात होऊ शकते आणि मग ह्याच्यावर तुडतुडे, फुलकिडे किंवा अन्य रस शोषणाऱ्या ज्या किडी आहेत ह्याचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येतो. तुडतुड्याच्या शरीरातून स्रवणाऱ्या मधमाशीसारख्या चिकट द्रावणाने आपल्या फांदीवर, पानावर आणि मोहरावर काळे डाग पडून आपल्याला फळगळ सुद्धा झालेली दिसून येते. त्याचबरोबर भुरी रोग, ढगाळ वातावरण, धुके आणि सत्तावीस ते एकतीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास जर टेम्परेचर असलं तर भुरी रोगाचा प्रादुर्भाव आपल्या ह्याच्यावर मोठ्या प्रमाणात होऊ शकतो आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला फळगळ झालेली दिसून येते. तर ह्याच्यासाठी आपल्याला जर बघितलं तर भुरी असो किंवा तुडतुडे, मावा, फळ धारण्याच्या वेळेस आपल्याला जैविक कीटकनाशकांचा वापर करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये जर बघितलं असलं आपण तर निंबोळी अर्क, नीम ऑइल किंवा बाकीचे जे मधमाशीला पूरक असलेले कीटकनाशक आहेत त्याचा वापर करावा. आणि त्याचबरोबर आपण जर लक्षात घेतलं तर भुरी रोग असो किंवा ह्याच्यासाठी आपल्याला कार्बनडायझिम पावडर आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर कार्बनडायझिम एक ग्रॅम प्रति लिटर पाणी आणि तेचबरोबर जर आपण विचार केला तर काही आपल्याला त्याच्यात उपाययोजना करता वेळेस महत्त्वाचं जर बघितलं तर त्याच्यामध्ये क क भुरी रोगासाठी आपल्याला लक्ष जर घ्यायचं म्हटलं तर ह्याच्यामध्ये आपण फवारणीमध्ये गंधक आहे वीस ग्रॅम दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा कार्बनडायझिम एक ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा हेक्झाकोनाझोल झिरो पॉईंट पाच मिली प्रति लिटर पाणी आपल्याला हे फवारणीमध्ये घेणं गरजेचं आहे. तुडतुडे, मावा किंवा रस शोषणारे किडे आहेत. मी ह्याच्या अगोदर सांगितलं की तुम्हाला जेवढे जैविक कीटकनाशक आहेत तेवढे आपल्याला वापरणं गरजेचं आहे. आणि ज्यांची सेटिंग होऊन चांगली तयार झालेली आहे त्यांनी काही रासायनिक कीटकनाशकसुद्धा घेऊ शकतात. त्याच्यामध्ये बिप्रोफिजिन आहे, त्याचबरोबर इमिडाक्लोपिड आहे, पॅरास्ट्रॉबिन आहे, थायमिथॉक्झिन आहे, पायमिथ्रोजिन आहे, डेल्टामिथ्रिन आहे, त्याचबरोबर लॅमडासायहॅलोथिन आहे. हे आपल्याला काही कीटकनाशक त्याच्यामध्ये घेता येते. तर हे सुद्धा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्याला मोहोर आणि छोटे फळं झालेले ह्याचं आपल्याला चांगल्या पद्धतीने नियोजन करणं गरजेचं. त्याचबरोबर अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुद्धा काही वेळेस फळगळ होऊ शकते. तर त्याच्यासाठी आपल्याला मोहोर काळामध्ये बागेमध्ये पोटॅशियम नायट्रेट दहा ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे एक ते दोन फवारण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जमिनीची म्हणजे पोत जशी आहे त्याच्यानुसार आपल्याला काही म्हणजे अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. सर्वसाधारणपणे बागेमध्ये कॅल्शियम नायट्रेट दहा ग्रॅम अधिक झिंक सल्फेट पाच ग्रॅम अधिक बोरॉन दीड ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे वीस दिवसाच्या अंतराने दोन ते तीन फवारणी आपल्याला त्याच्यावर करणं आवश्यक आहे. ह्याच्यामुळं काही प्रमाणामध्ये आपल्या बागेमध्ये जी फळधारणा झालेली किंवा त्याच्यावर मोहर जो आलेला आहे ह्याचं आपल्याला व्यवस्थापन व्यवस्थितरित्या करता येऊ शकतं. तर शेतकरी बंधूंनो, आपण जर मोहराचं संरक्षण किंवा ह्या ढगाळ वातावरण किंवा आत्ताचा हवामान बदल आहे ह्याच्यामध्ये जर वरीलप्रमाणे काही उपाययोजना जर केल्या तर आपल्या बागेमध्ये जे मोहरातून जे तयार झालेले आहे बारीक फळं हे आपल्याला त्याचं राखणं गरजेचं आहे. आणि मी जसं पहिल्या वेळेस सांगितलं की आपल्याला ज जो काही मोहर आलेला आहे त्याच्यापैकी झिरो पॉईंट चार ते झिरो पॉईंट पाच टक्के जरी आपल्याला शेवटला फळं भेटले तरी आपण समजायचे की आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचं उत्पादन आलेलं आहे. कारण की हे वेगवेगळ्या आपल्या ज्या महाराष्ट्रातल्या कृषी विद्यापीठ आहेत, मग त्याच्यामध्ये बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ असो, महात्मा फुले कृषी विद्यापीठ असो किंवा परभणीचं विद्यापीठ असो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, ह्यांनी संशोधन करून हे आपल्याला ह्याच्यामध्ये शिफारसी किंवा ह्या पद्धतीने आपण जर उपाययोजना केल्या तर आपला ढगाळ वातावरण किंवा ह्या पावसाळी वातावरणामध्ये किंवा धुकं पडतं ह्याच्यामध्ये आपल्याला मोहराचं संरक्षण होईल. कारण की करपा असो किंवा भुरी असो ह्याच्यावर मोठ्या प्रमाणात येऊ शकतो आणि मग त्याच्यानंतर आपल्याला ह्याचा चांगल्या पद्धतीने म्हणजे लॉस होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आंबा बागायतदार शेतकऱ्यांच्या उपाययोजना करून ह्याचं व्यवस्थापन करावे. तरी शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की आपण जर नवीन ह्या चॅनलला असाल तर लाईक, सबस्क्राईब व फॉरवर्ड करून आंबा बागायतदार जे आहेत त्यांनासुद्धा ही माहिती द्यावी, कॉमेंटसुद्धा कराव्यात. आणि त्याचबरोबर आपण ह्याच्यानंतरसुद्धा वेगवेगळ्या आंबा बागेतली म्हणजे कीड रोग असो त्याची माहिती असो ही आपण अशीच चालू ठेवणार आहोत. धन्यवाद.